सोनू, ए सोनू बाळा, ए बाळा,
काय आई?
काय करतोयस बाळा?
काय नाही, खेळत आहे.
काय खेळतेस म्हणतो बाळा? दिवसभर खेळतच राहायचं का? काही अभ्यास वगैरे नाही करायचा? काय म्हणते मी?
आई, मला भूक लागली.
भूक लागली बाळा. हे बघ बाळा, मी ना तुला एक गंमत सांगणार आहे. ती गंमत ऐकशील ना तर तुला एवढा आनंद होईल, एवढा आनंद होईल की तुझी भूक कुठल्या कुठे पळत जाईल. सांगू का?
हो, सांग नाही.
नक्की सांगू?
हो.
माहिती, आज ना, आज तुझी ती धनुताई येणार आहे.
काय माहिती आता येणार आहे.
झालं की नाही तुला आनंद? गेली की नाही तुझी भूक? खरं सांग, तुझी भूक गेली ना?
हो.
छान बाळ माझं. हे बघ बाळा, आता ताई घरात येईल ना बेटा, ताई समोर अगदी शहाण्या माणसासारखं वागायचं, कसला हट्ट करायचं नाही की काही घेऊन मागायचं नाही. आणि बाळा, आपण घरात जेवलो का उपाशी राहिलो एका शब्दानं नाही सांगायचं बाळा. नाही सांगशील ना बाळा?
नाही.
गुणाचं घर.
ए सोनू, ए माया, अगं बघ कोण आलंय. ए सोनू, माया, ए सोनू, माया, ए बघ कोण आलंय बघ.
धनुताई मी आले, मी आले. आता सांगा डॉक्टरीन बाई, तुमची तब्येत कशी आहे ती?
अगं मामी, किती खोकलतेस? मामा, काय झालं हिला? किती खोकलते?
अगं तिला म्हणजे डॉक्टरांनी म्हटलंय की तिला
काय नाही, खोकला खोकला झालाय.
नाही, डॉक्टरांनी म्हणजे सांगितलं की तिला टीबी झालाय म्हणून.
मग तुम्ही उपचार नाही केले का? कसे कराल मग? तुम्ही इथे कष्ट करत होते, पैसे कमवत होते, ते सगळं माझ्यासाठीच होतं ना. कसं विसरू शकते ना मी? पण मी आता डॉक्टर झाली आहे ना, मी तुला दुरुस्त करेन. माझा पहिला पेशंट घरचाच असेल.
ताई, मग बाबांच्या जोडून देशील?
नाही रे बाळा, बाबांचा हात नाही जुळवता यायचा. संपूर्ण शरीरात विष बाधा होऊ नये म्हणून डॉक्टरांनी त्यांचा हात कायमचा कापून टाकला.
आई, मी खेळायला जाऊ?
आता बाळा आतापर्यंत खेळतच होता ना मा, आणि ताई आली आहे ना घरी?
लवकर येतो आई.
बरं जा, जा लवकर जा आणि लवकर ये. हा, आणि ते जवळपासच खेळ बरं का. जा.
मामा, मामी, तुम्हाला माझ्यासाठी खूप कष्ट सहन करावं लागले असतील ना? घर सांभाळून माझ्या शिक्षणाचा पैसा, सगळे तुम्हाला कष्ट करावं लागले असतील ना? ज्या दिवशी मामा तुझा हात कापला गेला ते जेव्हा मला कळलं तेव्हा असं वाटलं सगळं सोडून द्यावं आणि इकडे यावं, तुमच्याकडे लक्ष द्यायला यावं, तुमची काळजी घ्यायला यावं. पण पण तुम्ही दिलेलं वचन, तुमची सगळी स्वप्न, सगळं पूर्ण करायचं होतं ना मला.
अगं दादू, असू दे, असू दे. अगं आयुष्याच्या वाट्यावर जगत असताना वाट्यात कधी खाचा खडका येतात तर कधी फुलांच्या पायदळी येतात, तसंच आयुष्याच
हो काय चालवलं तुम्ही? 6 वर्षाने लेक घरात आली, तिचे लाड करायचं, कौतुक करायचं की आपण आपलंच कारण सांगत बसायचं? सांगा ना.
नाही. ठीक आहे
मामा, मामी, मी तुम्हा दोघांसाठी कपडे आणले.
आमच्यासाठी? अगं आम्ही काय करणार ग नवीन कपड्याचं?
घालायचे ते कपडे. सोनूसाठी सुद्धा ड्रेस आणलाय आणि हो, रहीम चाचांसाठी सुद्धा एक कपडे म्हणजे ड्रेस आणलाय.
अच्छा, अगं त्यांच्यासाठी आणलं ना ते बरं केलं, खरंच खूप छान केलं.
कपडे काय, कपडे तुमच्यासाठी. हो,
पण आम्ही काय करणार नवीन कपड्याचं?
अगं घालायचे ते कपडे. बरं, आता मला सांगा, आपल्याला कोणाकोणाचे पैसे द्यायचे आहेत? आपण सगळ्यांचे पैसे देऊन टाकूया.
ग, अगं आपल्यावर खूप कर्ज आहे ग, खूप कर्ज आहे आपल्यावर.
असू द्या हो, असू द्या हो मामा, काही हरकत नाही. आपण सगळ्यांचा पैसा पूर्ण करू आणि प्रत्येकाला पैसा देऊ.
अरे हो, तुम्हाला सांगायचंच विसरले बघा. तो सचिन आला होता आणि पैशाबद्दल विचारत होता.
पैशाबद्दल?
ते काय म्हणते, तुम्ही काही करा, काही करा, पण आधी त्या माणसाचे पैसे वापस करा.
अगं पण तो असं कसं येऊन मागू शकतो पैसे? म्हणजे त्याचं माझं बोलणं झालं होतं तसं, म्हणजे म्हणजे मी शब्द दिला होता त्यांना.
काय बोललं सर? शब्द दिला?
हो.
कसला?
म्हणजे तसा करार झाला होता आमच्या.
अहो करा, कसला करार झाला? नाही म्हणजे घर बिर तर गहाण नाही टाकलं तुम्ही?
अगं हे तुटकं फुटकं घर कोण गहाण ठेवून घेते ग?
मग
अगं म्हणजे आमचं बोलणं झालं होतं की की म्हणजे आपल्या की आपल्या धनुच लग्न त्याच्याशी लावून देईल म्हणून.
काय बोलणं झालं होतं? त्या माणसाने तुम्हाला विचारलं आणि तुम्ही लागलीच हो म्हणून मोकळे झाले. अरे या पुरुषा मनाचा, तिच्या भावनांचा काही तर विचार करायचा तुम्ही. अरे त्या माणसाचं वय काय, या पोरीचं वय काय, काही तर विचार करायचा. अहो लहान नाही राहिली पोरगी, शिकून सवरून मोठी झाली आहे. अरे एका शब्दानं मला तर विचारायचं होतं, पण नाही, माणूस आहात ना, स्वतःचे निर्णय स्वतः घेऊन मोकळे झाला. अरे विचार असते एका शब्दानं तर काय फरक पडला असता, पण माणूस आहात ना, स्वतःचे निर्णय स्वतः घेऊन मोकळे झाला.
मला सांग माया, आजपर्यंत या आनंद घेतलेला प्रत्येक निर्णय तुम्हाला विचारूनच घेतलेत का?
नाही राजा, धनु आता लहान नाही राहिली, शिकून सवरून मोठी झाली. आणि मला सांगा, पैसे घेतले तर काय झालं? आज नव्हतं त्याचे पैसे परत करणार होतोच आपण, आणि ते सुद्धा व्याजसहित.
नाही माया, बेटा धनु, तू शिकायला गेलीस आणि आनंदाच्या आयुष्यातील आनंदच नाहीसा झाला. तू जाताच त्याचा अपघात झाला. अपघातात त्याला आपला हात गमा लागला. कर्ज घेऊन घेऊन कर्ज बाजारी झाला. एकीकडे काय मिळत नव्हतं, दुसरीकडे व्याज सारखं वाढत जात होतं. स्वतःचं घर आणि तुझं शिक्षण, त्यामुळे त्याची बुद्धीच चालत नव्हती. वन वन फिरून रोजी रोटी करणारी माया मात्र खंगून गेली. आणि एक दिवस आनंद बाहेरगावी गेला. त्यासाठी माहित आहे तुम्हाला? थांब आनंद, थांब, मला सांगू दे आता, कळू दे आता तू केलेल्या प्रत्येक कार्याचं महत्व. कशासाठी माहित आहे तुम्हाला? स्वतःची किडनी विकण्यासाठी. होय माया, स्वतःचा प्राण देण्यासाठी. पण डॉक्टरांनी मनाई केली म्हणून तो तसाच घरी परत. पण मला सांग माया, एवढा मोठा जीवन मरणाचा निर्णय घेताना एका शब्दाला तरी विचारलं का तुम्हाला?
मामा, मामा, का केलं तुम्ही असं? का केलं तुम्ही असं?
काय करायला निघाला होता तो तुम्ही? काय करायला निघाला होता?
बस माया, शांत.
मामा, मामी, आता तुम्ही माझं ऐका.
माझं सुख ते तुमचं सुख. आजपर्यंत मामांनी माझ्यासाठी घेतलेला प्रत्येक निर्णय योग्य होता. माझ्या आनंदासाठी, माझ्या सुखासाठी, या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्यांनी प्रत्येक निर्णय घेतला होता. आणि मामानी माझं लग्न सज्जनशी करण्याचा निर्णय जो घेतलाय तो मला मान्य आहे.
एक धागा सुखाचा, शंभर धागे दुखाचे. एक धागा सुखाचा, शंभर धागे दुखाचे. जरताई है वस्त्र ममता तुझ्या आयुष्याचे, तुझ्या आयुष्याचे, तुझ्या.